शौर्य, धैर्य आणि स्वराज्य रक्षणासाठी अखेरच्या क्षणापर्यंत लढणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनानिमित्त विधान भवन, मुंबई येथे अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. विधान भवनाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ झालेल्या या कार्यक्रमात विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी संभाजी महाराजांच्या बलिदानाचे स्मरण करत आपले मत मांडले.
केलेलं आहे आणि महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा, याचबरोबर सहकार, शेती, संस्कृती, साहित्य, शिक्षण अशा अनेक विषयांमध्ये त्यांनी काम जे केलं, त्या कामामधून आज महाराष्ट्र दिशा धरतो आहे. देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, यांनी अभिवादन केलेलं आहे आणि बेरजेचं राजकारण जे त्यांचं होतं त्याच्यावरती महाराष्ट्र चालू आहे आणि उपसभापती या नात्याने माझी विनम्र आदर अभिवादन मी करते.
या अभिवादन सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, विधान परिषद सभापती राम शिंदे, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री माणिकराव कोकाटे, विधान परिषद आमदार श्रीमती चित्रा वाघ आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maharashtra 24 Taas.